Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. safala ekadashi ही नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पहिली एकादशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील कॅ एकादशी तिथीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. सफला एकादशीचे व्रत नवीन वर्षात दोनदा आहे. नवीन वर्षातील हे पहिले आणि शेवटचे व्रत देखील आहे. म्हणजे या व्रताने एकादशीची सुरुवात होत असून यंदाच्या एकादशीच्या व्रताची समाप्ती याच एकादशी व्रताने होणार आहे. सफला एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने कामात यश मिळतं. यंदा सफला एकादशीचं व्रत रविवारी म्हणजे सात जानेवारी रोजी होणार आहे. या वर्षाच्या एकादशीच्या व्रताला सफला एकादशीपासून सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष कृष्ण पक्षाची एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. सात जानेवारी रोजी सफला एकादशीची पूजेची वेळ सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला श्री हरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. तसेच आठ जानेवारी रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत आपण आपला एकादशीचा व्रताचा उपवास सोडू शकतात. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याबरोबर श्री हरी विष्णूंची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्यात आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्यही दूर होतं. आणि सफला एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपल्याला सफला एकादशीच्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे फक्त एक दिवसात आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी काहीच दिवसात मार्गशीर्ष महिना संपणार आणि मार्गशीर्ष महिना संपायच्या अगोदर एकदा तरी किमान पवित्र गंगेमध्ये स्नान नक्की करा. पण हल्लीच्या धावपळीच्या जगामध्ये जे आहे प्रत्येकाला वेळ मिळेल असं नाही आहे. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष वस्तू टाकल्या तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर मिळतच असतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते.
उद्या म्हणजे उद्या आहे सफला एकादशी आणि सफला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आणि आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे गंगाजल. गंगाजल हे टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं आणि त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. तुम्हाला गंगाजल जे आहे नेहमी तुमच्या घरी आणून ठेवायचं आहे, कारण अशा विशेष तिथीला आपल्याला नेहमी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नानही करायचे असते. सहज पूजेचे जिथे साहित्य मिळतं तिथे हे उपलब्ध होणार आहे. जर काही कारणास्तव तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकून जर स्नान केली तरीही चालणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जर आपण हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या ह्या येत नाही. तिसरी वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तुळशीची पानं. तुळशीची पानं किंवा तुळशीची मंजिरा दोघांपैकी कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही टाकली तरीही चालणार आहे, कारण श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची पानं किंवा तुळशीची मंजिरा टाकायची आहे. चौथी वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे खडे मीठ. खडे मिठामध्ये जे तत्व असतं ते आपल्या शरीरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता ही दूर करण्याचं काम करत असतं. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्या घरामध्ये खडे मीठ असणं फार गरजेचं आहे, कारण खडे मीठ टाकून जर आपण आपल्याला फरशी साफ केली तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती दूर होण्याचं काम हे मीठ करत असतं. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण मीठ टाकून स्नान केली तर आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. तर ह्या चार वस्तू आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे, ज्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होणार आणि त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होणार. आणि ह्याच पाण्याने प्रत्येक घरातल्या सदस्यांना सुद्धा आंघोळ करायला सांगायचे, ज्याच्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. कारण जेव्हा आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, तेव्हा आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश हे प्राप्त होत असतं. उपाय खूप साधा आहे, सोपा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकटही येणार नाही आहेत. आणि अशा विशेष तिथीला जर आपण अशा काही विशेष वस्तू टाकून स्नान केली तर त्या आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्या जातं, पुण्य मिळतच असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि आपल्याला स्नान करताना जेव्हा आपण आंघोळ करतील तेव्हा आपल्याला श्रीहरी विष्णूंचं निरंतर जप करायचं. आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आणि आंघोळ करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. सगळ्यात पहिलं एक मग पाणी जे आहे आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचे आणि त्यानंतर आपली संपूर्ण आपल्याला आंघोळ ही करायची आहे. गरुड पुराणामध्ये पण असा उल्लेख केलेला आहे की जेव्हा आपण स्नान करत असतो त्यावेळेस आपले पित्र आपल्या अवतीभोवती असतात आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला जर आपण अशा विशेष वस्तू टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्याला पितृदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या दिवशी ह्या वस्तू टाकून आंघोळ ही करायचीच करायची आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.